दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेवगाव रस्त्यावरील गेट क्रमांक 2 समोरील अतिक्रमण काढावं या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं गेट बंद आंदोलन केलं गेलं. तर या आंदोलनादरम्यान बोर्ड फाडण्याच्या मुद्द्यावरून कार्यकर्ते संतप्त झाले. त्यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे हे आंदोलनस्थळी दाखल झाले आणि ते थेट सभागृहात आले. यावेळी त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाला या मुद्द्यावरून धारेवर धरलं. यावेळी संचालक मंडळ आणि ढाकणे यांच्यात शाब्दिक चकमक झाली. त्यात राजळे आणि ढाकणे समर्थकांची चांगलीच जुंपली.
या ठिकाणी आमदार मोनिकाताई राजळे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 1.25 वर्षापासून हे संचालक मंडळ या मार्केट कमिटीचा कारभार अतिशय प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितपणे पार पाडत आहे. याचा जर नमुना पाहिला तर आत्तापर्यंत आपण एक वर्षामध्ये 1.25 कोटी रुपयाच्या ठेवी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. 1.75 कोटीचा बिझनेस या ठिकाणी झालेला आहे. आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष करून चांगल्या हे काहीतरी काय अतिक्रमण झालं, हे झालं, काढायचं. आता हे अतिक्रमण जर म्हटलं तर मार्केट कमिटीमध्ये कमीत कमी 25 ठिकाणी अतिक्रमण आहे. आता हे अतिक्रमण यांच्या ज्या यांनी आंदोलन केलं राष्ट्रवादीवाल्यांनी, आज त्यांच्या ताब्यात ही संस्था होती, तर त्यांच्या काळात हे निघालं नाही, अतिक्रमण त्यांनी काढलं नाही. त्यांनी पोलीस स्टेशनला पैसे भरले म्हणतात, पोलीस स्टेशनला पैसे आहेत, पण ह्या मार्गाने अतिक्रमण न काढता आमदार ताईंनी आम्हाला आदेश दिले का शांततेने, शांततेच्या मार्गाने काय करता येईल त्या पद्धतीने करा आणि ते अतिक्रमण काढा. आपलं खरवंडी उपबाजार जे आहे, खरवंडी येथे, तिथेही रस्त्यावरती अतिक्रमण होतं गेल्या 7-8 वर्षापासून. त्या अतिक्रमणधारकालाही आम्ही विनंती केली का तुम्ही ते अतिक्रमण काढून घ्या, तर त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि आज त्या ठिकाणी ते अतिक्रमण निघालं, रस्ता पण झाला आणि त्या ठिकाणी आम्ही काटा बसवून ती मार्केट कमिटी आम्ही डेव्हलप करत आहोत. ह्याही मार्केट कमिटीत आम्ही काटा बसवून या ठिकाणी कांदा मार्केट चालू करून ही पाथर्डीची मार्केट कमिटी आम्ही डेव्हलप करत आहोत. तिसगावलाही तीच परिस्थिती आहे. आता हे अतिक्रमण जे म्हणतात हे एक 7-8 वर्षापूर्वी जेव्हा याचं काय अतिक्रमणधारकाने, समजा अतिक्रमणधारक आपण म्हणतो, पण ते काय म्हणतात का ही जागा आमचीच आहे, हे कोर्ट मॅटर चालू होतं. तर त्यांना त्या जागेच्या मालकाने आमच्या अगोदर म्हणजे बाजार समितीच्या अगोदर त्यांना एक नोटराईज केलं होतं. ती नोटरी खरी खोटी तो कोर्टाचा विषय होता. तर ते नोटराईज आपल्या अगोदर त्यांना करून दिल्यामुळं त्यांनी तो मालकी हक्क त्या ठिकाणी दाखवला ह्या जागेवरती. आता ह्या जागेवरती यांनी मालकी हक्क दाखवला, त्याच्या शेजारी अधिकृत आपलं गेट होतं. याच्या शेजारी जो आपला 15-20 मीटर रस्ता जातो त्या शेजारी रोडला आपलं एक गेट होतं. तर ते गेट सदरील काळातील साधारण 2020मध्ये जे सभापती, उपसभापती, सचिव या ठिकाणी होते त्यांनी लेखी दिलं का हे गेट आम्ही काढत आहोत आणि आमचा या गेटवर काही अधिकार नाही. म्हणजे जे गेट आपलं अधिकृत होतं ते जर काढलं नसतं तर हे पुढचं गेट काढून द्यायची जबाबदारी त्या मालकाची होती, कारण कोर्टातून तो निकाल आपल्या बाजूने लागला होता आणि कोर्टाच्या मालकाने ती जबाबदारी ते आपल्याला काढून दिलं असतं. नसतं काढून दिलं तर आपलं पहिलं गेट जे होतं ते गेट काढायला नको होतं. ते गेट काढलं म्हणजेच हे अतिक्रमण ठेवायला हेच खरे कारणीभूत आहे.
पाथर्डी तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी बाजार या ठिकाणी मोठा असतो म्हणून दोन गेट आहेत. गेट क्रमांक 1 कोरडगाव रोडला आहे आणि शेवगाव रोडलाच गेट क्रमांक 2 आहे. या ठिकाणी काही अतिक्रमण झालेलं आहे आणि म्हणून गेट क्रमांक 2 शेवगाव रोडचं हे गेली काही वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांची, इतर बाजार करणाऱ्या शेतकऱ्यांची मोठी अडचण होत आहे. सदर अतिक्रमण काढून हा गेट मोकळा व्हावा ही मागणी अनेक वर्षाची आहे. या ठिकाणी 4 वर्षापूर्वी सदर अतिक्रमण काढण्यासाठी संस्थेनं पोलीस बंदोबस्त मागितला, त्याची रीतसर माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांनी त्यावेळेस परवानगी दिलेली आहे. त्या ठिकाणी आवश्यक ती फी जी असते ती सुद्धा संस्थेने भरलेली आहे. असं असतानाही अतिक्रमण निघत नाही. वेळोवेळी अनेकांनी आंदोलन केलं. आज माझे सहकारी अनिरुद्ध सोनटक्के असतील, गोरक्ष ढाकणे असतील, माझ्या इतर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे असतील, आमचे सगळे सहकारी पदाधिकाऱ्यांनी इथं मोठं आंदोलन केलं होतं. आत्ता या ठिकाणी सगळे चर्चा झाल्यानंतर सदर अतिक्रमण काढायला काही कालावधी संस्थेने मागितलेला आहे. माननीय लोकन्यायालयात देखील त्यांच्या म्हणण्यानुसार सुलेनामा होऊन सदर व्यक्तीने हे अतिक्रमण मी काढून घेईल असं माननीय लोक अदालतच्या समोर सांगितलेलं आहे. आता त्याला महिना होऊन देखील झाला. मागच्या आंदोलनाला 1 महिन्याची मुदत मागितली, त्यालाही महिना होऊन गेला आणि म्हणून माननीय चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळांनी आम्हाला ही एक शेवटची मुदत द्या, न्यायालयातनं समोरच्या व्यक्तीला मुदत दिली असल्यामुळे आमची विनंती आहे आणि म्हणून तसं त्यांनी आता आम्हाला चेअरमन आणि संचालकांनी या ठिकाणी लेखी दिलेला आहे. या मुदतीत जर अतिक्रमण त्यांनी निघालं नाही, काढलं नाही तर मात्र आम्ही या ठिकाणी अत्यंत उग्र स्वरूपाची भूमिका घेणार आहोत.
गेटवरील झालेलं अतिक्रमण 2 महिन्यात काढावं, अन्यथा आम्ही स्वतः ते काढू असा इशारा ढाकणे यांनी दिला. तर लोकन्यायालयामध्ये या प्रकरणी अतिक्रमण काढण्यासाठी 2 महिन्यांची मुदत संबंधितांनी मागितली असून हे आंदोलन राष्ट्रवादीचं केवळ स्टंटबाजीसाठी आहे असं बाजार समितीचे सभापती सुभाष बर्डे यांनी म्हटलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.